पंढरपूर येथे समर्थ सद्गुरू रावसाहेब बाबा पाटील एकंबीकर मठाचा भूमिपूजनाचा सोहळा मोठ्या उत्साहात व दिमाखदार वातावरणात साजरा करण्यात आला. कार्तिकी एकादशीनिमित्त या भूमिपूजनाचं आयोजन करण्यात आलं होतं. हरिभक्तपरायण तथा एकंबीकर फडाचे प्रमुख माऊली महाराज सूर्यवंशी मुंडे गुरुजी तसंच फडावरील कीर्तनकार, भजनी मंडळी यांच्या शुभहस्ते श्रीफल वाढवून या ठिकाणी भूमिपूजन करण्यात आलं. 65 एकर शेजारी असलेल्या पाण्याच्या टाकीजवळ हा भव्य असा एकंबीकर महाराजांचा मठ उभारण्यात येणार आहे. या प्रसंगी फडावरील भाविक तसंच वारकरी मंडळी व महिला मंडळ तसंच भजनी मंडळ व समर्थ सद्गुरू रावसाहेब बाबा पाटील वारकरी शिक्षण संस्थेचे सदस्य उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.